तर आंबा पुरणपोळीसाठी पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घातलं. आता यामध्ये मी पाव चमचा मीठ घालत आहे. नंतर रंग येण्यासाठी अगदी दोन ते तीन चिमूटभर हळद घातली. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची आणि सुंठ पावडर घालत आहे. यात मी तीन ते चार हिरवी वेलची आणि थोडा सुंठ घेऊन हे दोन्ही छान बारीक करून घेतलेत. आता हे मी नाश्ता करण्याच्या चमच्याने दोन ते तीन चमचे दूध घालत आहे. दूध घातल्याने ही पोळी छान मऊ लुसलुशीत होते. हे सर्व छान मिक्स करा. आता यात मी आंब्याचा पल्प घालत आहे. यात मी आंब्याचा गर आणि त्यात गूळ घालून तो मिक्सरला फिरवून घेतलं. पल्प करताना गूळ थोडे जास्त घाला. यामध्ये पल्पचं प्रमाण ठरलेलं नसतं. इथे मी घातलेला पल्प बऱ्यापैकी घट्ट असल्याने एक वाटी गव्हाच्या पिठासाठी त्याच प्रमाणात म्हणजे एक वाटी पल्प घातलं. हा पल्प जर पातळ असेल तर एका वेळेस न घालता थोडं थोडं घाला. पल्प घातले असल्याने हे पीठ हाताला चिकटते म्हणून चमच्याने मिक्स करा. तर हे बघा, अशा प्रकारे चपातीच्या पिठापेक्षा थोडं सैलसर भिजवून घ्या. आता मी यावर एक चमचा तेल घालून ते सर्व पिठाला छान चोळून घेत आहे. आता हे अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवा. नंतर हे बघा, पिठाला आपण तेल छान चोळून ठेवलं होतं तरी सुद्धा हे पीठ हाताला चिकटत आहे, म्हणून आता यावर थोडं थोडं तेल घालून छान मळून घ्या. तर हे बघा, साधारण दोन ते तीन मिनिटे हे पीठ अशा प्रकारे मळून घेतल्यानंतर आता मी यामधील लिंबा एवढा पिठाचा गोळा घेऊन त्याची पोळी लाटून घेणार आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ न घेता हे मी तांदळाचे पीठ घेतले. गव्हाचं पीठ घेतल्यास ते पोळीला चिकटून बसते, म्हणून ही पोळी लाटण्यासाठी अशा प्रकारे तांदळाचं पीठ घ्या. तर पहिल्यांदा पिठाचा गोळा आणि पोळपाटावरती सुद्धा पीठ घालून नंतर पोळी लाटा. ही पोळी खूप पातळ न करता थोडी जाडसरच ठेवा, म्हणजे ती छान मऊ लुसलुशीत होते. पोळी लाटल्यानंतर त्यावरील पीठ हाताने झटकून घ्या. नंतर ही पोळी शेकण्यासाठी तवा मीडियम गॅसवर गरम करा आणि लो टू मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने ही पोळी छान भाजून घ्या. पोळी छान खरपूस होण्यासाठी दोन्ही बाजूला तूप लावा. तुपाऐवजी तेल सुद्धा घालू शकता. पुरण न भरता कमी मेहनतीमध्ये होणारी आंबा पुरणपोळी तयार आहे. बासुंदी, श्रीखंड किंवा आमरसासोबत ही सर्व करा किंवा ही पुरणपोळी नुसतीच खाल्ली तरी सुद्धा खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही आंबा पुरणपोळीची रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात. धन्यवाद.